देशाच्या राजकारणात दबदबा ठेवणाऱ्या शरद पवारांच्या पक्षात घरात फूट पडली. जो पक्ष उभा केला, एक एक कार्यकर्ता जोडत वाढवला, तो पक्ष फुटला. बोट धरून ज्याला राजकारणात आणलं, नाव, पद, प्रतिष्ठा दिली, तो पुतण्या पक्ष घेऊन महाशक्तीच्या छत्रछायेत गेला. पवारांचा पक्ष संपला असं वाटत होतं, पण हार मानतील ते पवार कसले. फैसला जनतेच्या दरबारात करण्याचा निर्णय शरद पवारांनी घेतला. शड्डू ठोकत, डाव प्रतिडाव टाकत पवारांनी लोकसभेचा आखाडा गाजवला. नवं चिन्ह घेऊन 10 उमेदवार रिंगणात उभे केले. त्यातील 7 उमेदवार आघाडीवर आहेत. 4 ठिकाणी पुतण्या अजित पवार थेट समोर उभा होता. वस्ताद पवारांनी आपला शेवटचा डाव टाकला आणि चारही जागांवर अजित पवारांना चारी मुंड्या चित केलं. बारामतीत सुप्रिया सुळेंनी दणदणीत आघाडी घेतली. शिरूर आणि नगरमध्ये अजित पवार आणि शरद पवारांचे उमेदवार अमोल कोल्हे आणि निलेश लंकेंना दम भरला. मात्र दोन्ही ठिकाणीच तुतारी जोरात वाजतीये. तर बीडमध्ये कडवी झुंज सुरू आहे. बाळ्यामामा म्हात्रे हा जुना भिडू रिंगणात उतरत भिवंडीत पवारांनी आघाडी घेतली. माढ्यात फडणवीसांना राजकीय चकवा देत मोहिते पाटलांना रिंगणात उतरवलं. त्यांची विजयाकडे घोडदौड सुरू आहे. विजयानंतर महाविकास आघाडीचं एकत्र यश असल्याचं पवारांनी सांगितलं आणि विजयाचं श्रेय कार्यकर्ते आणि साथीदारांना दिलं. पक्षचिन्ह गेले तरी पवार लढले आणि जिंकले. आपली राजकीय पॉवर दाखवली. आता पवार पुन्हा सज्ज झाले विधानसभेचा आखाडा गाजवण्यासाठी.